नमस्कार किसान मित्रांनो, आज आपण जाणूया की pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता हा कधी रिलीज केला जाऊ शकतो आणि त्यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र असतील. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. पाहू शकता, अठरावा हप्ता रिलीज होऊन दोन महिन्याहून अधिक काळ लोटला आहे. त्यामुळे देशातील कोट्यावधी शेतकरी आता एकोणीसशे हप्ते त्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. चला तर पाहूया मग एकोणीस हप्ता कधी भेटू शकतो. देशातील करोडो शेतकऱ्यांच्या शेती करताना अनेक प्रकारच्या आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. केंद्र आणि राज्य सरकार देशातील शेतकऱ्यांना आर्थिक आर्थिक मदत देण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक उत्तम योजना राबवत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना त्यापैकीच एक आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना त्यापैकीच एक आहे. या योजनेअंतर्गत भारत सरकार देशातील गरीब शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत करते. म्हणजे की एका कुटुंबातील एकालाच लाभ भेटतो सहा हजार वर्ष आर्थिक वर्षाचा. तर सहा रुप हजार रुपयांची आर्थिक मदत दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. प्रत्येक हप्त्याअंतर्गत डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये वर्ग केले जातात. म्हणजे की आतापर्यंत सरकारने अठरा हप्ते रिलीज केलेले आहेत. तर चला पाहूया मग की एकोणीस हप्ता कधी भेटू शकतो. पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरा हप्ता हा रिलीज केला होता. अठरा हप्ता रिलीज होऊन दोन महिन्याहून अधिक काळ लोटला आहे. त्यामुळे देशातील कोट्यवधी शेतकरी आता एकोणीसव्या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. तर चला पाहूया की मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर भारत सरकार पुढील वर्षी फेब्रुवारी महिन्यात पे pm kisan samman nidhi yojna एकोणीसवा हप्ता जारी करू शकते. म्हणजे की pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता पुढील महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात रिलीज केला जाऊ शकतो. कारण की एक महिन्याला एक आपल्या देशाचे आर्थिक बजेट आहे आणि ते आर्थिक बजेट पेश झाल्यानंतर लगेच pm kisan योजनेचा एकोणीस हप्ता रिलीज केला जाऊ शकतो. लेकिन स जर सरकारच्या मनात आले तर सरकार जानेवारीमध्ये देखील रिलीज केला जाऊ शकतो. कारण की आपला नमो किसानचा महाराष्ट्र सरकारमधला हप्ता आणि ते हप्ता दोन्ही मिळून असे चार हजार रुपये रिलीज केले जाऊ शकतात. तर पाहूया सरकारचा कोणताही आधिकारिक म्हणजे त्यांचं जर काही घोषणा होते तर आपण नक्कीच व्हिडिओ आणूया आणि कधी रिलीज करू शकतो हे सांगूया. तरी पण मात्र सरकारने याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही. त्यामुळे तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेत नोंदणी करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, तुमची जर आतापर्यंत रजिस्ट्रेशन झालं नसेल तर pm kisan वेबसाईटवर जाऊन पण रजिस्ट्रेशन करू शकता किंवा कृषी ऑफिसला सगळे दस्तावेज म्हणजे तुमचे कागद सगळे जमा करून देखील तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन करू शकता. आणि तुम्ही जी जर आणखीन ई के वाय सी झाली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी अनिवार्य आहे. ई के वाय सी केली तरच तुम्हाला पैसे येतील. तुमचं लँड रेकॉर्ड यस आहे का, तुमचं बँक अकाउंट आधार लिंक नसेल तर आधार लिंक करा, तर तुम्हाला एकोणीस हप्ता येऊ शकता येऊ शकतो. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.